उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची कोल्हापुरात रविवारी होणारी जाहीर सभा महायुतीसाठी बूस्टर डोस ठरेल. त्यातून महायुतीचे जिल्ह्यातील सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास Kolhapur दक्षिणमधील महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून सोमवारी सायंकाळी प्रचाराचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी रविवार 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता तपोवन मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा होणार आहे. योगी आदित्यनाथ यांची ही सभा महायुतीसाठी बूस्टर डोस ठरेल आणि जिल्ह्यातील महायुतीचे 10 उमेदवार निवडून येतील असा विश्वास अमल mahadik यांनी व्यक्त केला.
पण यामध्ये आम्ही 10 महायुतीच्या उमेदवारांच्या वतीनं आदरणीय योगी साहेब आज Kolhapur मध्ये येत आहेत. नक्कीच याचा फायदा सर्व महाराष्ट्रातल्या असेल किंवा Kolhapur जिल्ह्यातील जे तमाम योगीजींवरती प्रेम करणारे असतील त्यांना नक्कीच एक संदेश देतील की कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना एकत्रितरित्या एकी ठेवून पुढे जाण्याची भूमिका योगीजी मांडतील. आदरणीय योगीजी पहिल्यांदाच Kolhapur मध्ये येत आहेत. आई महालक्ष्मीच्या आशीर्वादाने ही सभाही व्यवस्थित होईल, Kolhapur चंही पावित्र्य आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतील. त्याच पद्धतीनं जनतेमध्ये उत्साह आहे लोकांमध्ये की योगीजींना ऐकण्यासंदर्भात आणि योगीजींचं मत ऐकून घेण्यासंदर्भात. पण याच्यामध्ये नक्कीच एक मोठा बूस्टर डोस या योगीजींच्या माध्यमातून लोकांना, आम्हा उमेदवारांना नक्कीच मिळेल.
महायुतीच्या विकासाच्या योजना जनतेनं स्वीकारल्या आहेत. ट्रिपल इंजिनचं सरकार राज्याला प्रगतीपथावर नेतंय हे दिसून आलंय. केंद्रात मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार यातून विकासाच्या योजना गतिमान होतील हे माहीत असल्यानं जनतेनं पुन्हा याच सरकारला संधी देण्याचं ठरवलंय असं अमल mahadik म्हणाले.
ज्या दिवशीच निवडणूक जाहीर झाली आणि महायुतीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर जनतेने जे अपेक्षित सरकार होतं ते त्यांच्या मनामध्ये ठरवून त्या त्या पद्धतीने जनता अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत जे अपेक्षित सरकार आहे त्याला साथ देण्याची भूमिका जनतेने ठरवली आणि त्याच पद्धतीनं प्रतिसाद आम्हा सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये. त्यामुळं मला खात्री आहे की जनता ही महायुतीच्या जे आमचे सर्व उमेदवार आहेत आणि आमच्याबरोबर उभी राहील.